मंडळी, पाणी म्हणजे जीवन. प्रत्येक सजीवाला जिवंत राहण्यासाठी अत्यंत आवश्यक असलेला घटक म्हणजे पाणी. या पृथ्वीतलावर मानवी जीवनाचा विकास आणि प्रगती या पाण्याच्या सोबतीनंच झालेली आहे. म्हणूनच जगातील अनेक मोठ्या संस्कृतींचा विकास हा पाण्याची मुबलकता असलेल्या भागात झालेला दिसून येतो. पण माणसाचं जीवन असणारं हेच पाणी कधी कधी मात्र माणसाच्या डोळ्यातून पाणी काढतं. सध्या मराठवाड्यातील कोट्यवधी लोक याचा अतिशय प्रत्यक्ष अनुभव घेत आहेत. दुष्काळी भाग म्हणून ओळख असलेल्या मराठवाड्यात एरवी उन्हाच्या झळा वाढू लागल्या की मार्च एप्रिल महिन्यापासूनच पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागतं. मात्र यावर्षी सप्टेंबर महिन्यात परतीच्या पावसाला सुरुवात झाल्यापासून अभूतपूर्व अशी पूरस्थिती निर्माण झाली आहे. उभी पिकं वाहून गेली आहेत. पिकच काय, पुराच्या पाण्यानं सुपीक जमिनी सुद्धा आपल्यासोबत खळवटून गेल्या आहेत. शेती शिवारासोबतच शेतकऱ्यांची गुरंढोरं ही मृत्युमुखी पडलेली आहेत. एवढंच नाही तर घरादारात पाणी शिरल्यानं अन्नधान्य आणि दैनंदिन वापराच्या वस्तू देखील खराब झाल्या आहेत. सगळीकडे पाणीच पाणी झालं असताना पिण्यासाठी पाण्याचा घोटही मिळत नाही आहे. एकूणच मराठवाड्यातील शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. पण एवढी वर्ष दुष्काळी असलेल्या या मराठवाड्यावर गेल्या काही वर्षांपासून पाऊस असा कोपू का लागलाय? दुष्काळी मराठवाड्यात नेमका पूर कसा काय आला, असे प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहेत. त्यावर कुणी देवाचा कोप झाला, कुणी निसर्गाचं संतुलन बिघडलं असं म्हणतंय, तर कुणी मानवी हस्तक्षेपाला दोष देतोय. पण या पूरस्थितीची नेमकी कारणं काय आहेत, त्यामुळे किती प्रमाणामध्ये हानी झाली आणि भविष्यात अशा परिस्थितीचा सामना करण्यासाठी काय उपाययोजना आपल्याला केल्या पाहिजेत, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. आता मराठवाड्यातील सध्याच्या पूरस्थितीमागच्या कारणांचा आढावा घ्यायचा झाल्यास सुरुवातीला आपल्याला मराठवाड्याचा भूगोल नीट पद्धतीनं समजावून घ्यावा लागेल. मराठवाड्याचा बहुतांश भाग हा दख्खनच्या पठारावर येतो. तसेच मराठवाड्याच्या सीमांवर अजिंठा पर्वतरांग आणि हरिश्चंद्र बालाघाट पर्वतरांग अशा पर्वतरांग आहेत. मराठवाडा हा दुष्काळी भाग असला तरी इथं अरबी समुद्राकडून सह्याद्री ओलांडून येणाऱ्या मान्सून वाऱ्यांपासून आणि बंगालच्या उपसागरावरून विदर्भ ओलांडून येणाऱ्या मान्सून वाऱ्यांपासून इथं पाऊस पडतो. मात्र हा पाऊस बेभरवशाचा असल्यानं मराठवाड्यात कधी दुष्काळ तर कधी मुसळधार अशी परिस्थिती निर्माण होते. त्यात सप्टेंबर महिन्याच्या उत्तरार्धात येणारा परतीचा पाऊस हा बऱ्याचदा नुकसान करून जातो. यावर्षी गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या परतीच्या पावसाने मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान घडवून आणलं. महामान्सूनचा आणि हा मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू असताना साधारणपणे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाची क्षेत्र आणि चक्रीवादळ सदृश प्रणाली तयार होते. ही प्रणाली पश्चिमेकडे सरकते आणि महाराष्ट्राच्या दिशेने येते. त्यामुळे राज्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस पडतो. अनेकदा बंगालच्या उपसागरासोबतच अरबी समुद्रातही कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतो, ज्यामुळे राज्यात पावसासाठी पूरक वातावरण निर्मिती होते. यामुळेच महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकपर्यंत पावसाचा जोर दिसून येतो. या दुहेरी दाब क्षेत्रांमुळे मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता वाढते. या व्यतिरिक्त जेव्हा मान्सूनचा अक्षवृत्त काही दिवस महाराष्ट्र कर्नाटक सीमेच्या जवळ स्थिर राहतो तेव्हा एकाच भौगोलिक प्रदेशावर जोरदार पावसाची परिस्थिती दीर्घकाळ टिकून राहते, ज्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. यातील आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या काही वर्षांपासून एकाच ठिकाणी कमीत कमी वेळात मोठ्या प्रमाणावर ढगफुटी सदृश्य पर्जन्यवृष्टी होण्याचं प्रमाण वाढलं आहे. आधी हे प्रकार केवळ हिमालयीन क्षेत्रात व्हायचे, मात्र आता असा पाऊस देशातील कुठल्याही भागात पडतो. मराठवाड्यात विशेषतः सोलापूर, बीड, जालना आणि परभणी सारख्या जिल्ह्यांमध्ये अशा ढगफुटी सदृश्य घटनांची वारंवारता वाढली आहे. अशा अतिवृष्टीमुळे थोड्याच वेळात मोठ्या प्रमाणात पाणी जमिनीवर पडतं आणि नद्या नाले झपाट्यानं अक्षरशः ओसंडून वाहू लागतात, तसेच पूर येतो. मराठवाड्यातील पावसाचा पॅटर्न बदलल्याचं विविध माध्यमातून आलेल्या अभ्यासांमधून आता समोर येत आहे. तसंच या पावसाच्या बदललेल्या स्वरूपामुळे मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती आणि त्यातून वित्त आणि जीवितहानी होण्याचे प्रमाण वाढलं आहे. याशिवाय गेल्या काही वर्षांपासून मराठवाड्यातील वार्षिक सरासरी पर्जन्यमानात घट होण्याचा कल दिसून येत आहे. विशेषतः करून खरीप हंगामातील पर्जन्यमान घटलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला मराठवाड्यात अतिवृष्टीच्या घटनांचं प्रमाण आणि तीव्रता देखील वाढत आहे. जागतिक हवामानातील बदल आणि तापमान वाढ हे यामागील कारण असल्याचं सांगितलं जात आहे. याबरोबरच भारतात दुष्काळाशी संबंधित मानले जाणारे अल निनो आणि ला निनो सारख्या जागतिक हवामान पॅटर्नचा सुद्धा या हवामान बदलांमध्ये महत्त्वाचा वाटा आहे. एका नवीन अभ्यासानुसार एल निनो वर्षांमध्ये भारतातील एकूण पर्जन्यमान कमी होत असलं तरी मध्य भारत आणि पश्चिम घाटांसारख्या प्रदेशात मात्र अतिशय तीव्र पावसाच्या घटनांची शक्यता ही पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त वाढते. याचाच अर्थ काय झाला की अल निनोच्या प्रभावामुळे फक्त कमीच पाऊस पडतो असं नाही, तर काही ठिकाणी तीव्र पावसाच्या घटनांमध्ये सुद्धा वाढ होते. त्यामुळेच मराठवाड्यासारख्या पारंपरिक दुष्काळी भागांमध्ये अचानक पूर येण्याची शक्यता देखील वाढली आहे. आता पावसाच्या बदललेल्या पॅटर्न बरोबरच मराठवाड्यातील भौगोलिक वैशिष्ट्यही या पूरस्थितीला काही प्रमाणामध्ये कारणीभूत ठरत आहेत. मराठवाडा, सोलापूर आणि धाराशिव सारख्या भागांमध्ये काळ्या मातीचं प्रमाण अधिक आहे. या मातीत चिकण मातीचं प्रमाण अधिक आहे. या मातीची पाणी शोषण्याची क्षमता ही खूप कमी असते, ज्यामुळं जेव्हा तीव्र पाऊस पडतो तेव्हा पाणी जमिनीत न झिरपता लगेच पृष्ठभागावरून वेगानं वाहू लागतं. या व्यतिरिक्त जर आधी पडून गेलेल्या पावसामुळे माती ओली झालेली असेल तर पुढच्या पावसाचा एकही थेंब जमिनीत शोषला जात नाही. यामुळे पाण्याचा प्रवाह झपाट्याने वाढतो आणि पूर येतो. एवढंच नाही तर मराठवाड्यात येणारा पूर हा केवळ येथील पर्जन्यमानावरच अवलंबून नाही, तर कधी कधी वरच्या भागात पडणाऱ्या पावसामुळे येतो. मराठवाड्यातील अनेक नद्या विशेषतः भीमा, सीना आणि उजनी या नद्यांच्या खोऱ्यांमधील पूरस्थिती ही कधी कधी वरच्या धरणांमधून एकाच वेळी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानेही निर्माण होते. वरच्या धरणांमधून पाणी सोडण्याची प्रक्रिया आणि खालच्या भागातील पावसाची स्थिती यामध्ये योग्य समन्वयाचा अभाव असल्यास एकाच वेळी नैसर्गिक पाण्याचा प्रवाह आणि धरणातील पाणी याचा संगम यामुळं पूरस्थिती अधिक गंभीर बनत जाते.
मराठवाड्यात यावेळी आलेल्या पुराला पावसाचा बदललेला पॅटर्न, येथील भौगोलिक परिस्थिती याबरोबरच काही मानवनिर्मित घटकही कारणीभूत आहेत. तसेच त्यामुळे पुराची तीव्रता वाढली आहे. वाढत्या शहरीकरणामुळे काही ठिकाणी नद्यांचे नैसर्गिक पूर क्षेत्रात बांधकामाचं प्रमाण वाढलेलं आहे. तसेच रस्ते आणि इतर प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणात झालेल्या पर्यावरणीय हस्तक्षेपामुळे पूरस्थिती गंभीर होण्यास हातभार लागलाय. काही ठिकाणी बेसुमार जंगलतोड आणि अनियंत्रित बोरवेलची निर्मिती यांचा सुद्धा पर्जन्यमान आणि पर्यावरणीय संतुलनावर परिणाम झालेला आहे. जंगलतोडीमुळे पाणी शोषण्याची नैसर्गिक क्षमता कमी झाली आहे. आता मराठवाड्यात आलेल्या पुरामुळे झालेले परिणाम आणि निर्माण झालेल्या समस्यांचा विचार करायचा झाल्यास मराठवाड्यात आलेला पूर हा केवळ तात्पुरती नैसर्गिक आपत्ती नाही, तर ती एक गंभीर आर्थिक आणि सामाजिक आपत्ती आहे. या पुरामुळे मराठवाड्यातील कृषी क्षेत्राला मोठा फटका बसलाय. प्रमुख पिकं जसं की सोयाबीन, कापूस, तूर, मूग आणि उडीद यांचं अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. सध्या अधिकृत घोषणा होत नसली तरी ही पूरस्थिती खऱ्या अर्थानं ओल्या दुष्काळासारखीच आहे. तसेच पुराच्या प्रवाहामुळे जमिनीची सुपीक माती वाहून गेली आहे. त्यामुळे जमिनीची उत्पादकता दीर्घकाळासाठी कमी झाली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं तातडीनं मदत मिळणं आवश्यक आहे. पुढच्या काही काळात मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेलही, तसेच बळीराजाही झालेलं नुकसान विसरून नव्या जोमानं पुन्हा राबायला सुरुवात करेल. मात्र मराठवाड्यात आलेल्या या पुरामुळे अनेक धोके आत्ताच अधोरेखित झाले आहेत. या आव्हानाला तोंड देण्यासाठी केवळ तात्पुरती मदत पुरेशी ठरणार नाही, तर त्यासाठी दीर्घकाळ टिकणाऱ्या आणि प्रभावी धोरणांची आवश्यकता आहे. आता जागतिक हवामान बदलाच्या प्रभावामुळे त्या काळात अशा तीव्र पावसाच्या घटना वारंवार घडतील. त्यामुळे ज्या प्रदेशांना पूर्वी पूर येत नव्हता तिथेही पूर येण्याची शक्यता आता वाढली आहे. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनासाठी नवीन रणनीती तयार करणं आवश्यक बनलंय. तसेच दुष्काळ आणि पूर या दोन्ही घटनांच्या वाढलेल्या प्रमाणामुळे मराठवाड्यातील शेती आणि जलसुरक्षेसाठी गंभीर धोका निर्माण झाला आहे. हा धोका लक्षात घेऊन आतापासूनच पूर्वतयारी करणं आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर भविष्यातील पूरस्थिती टाळण्यासाठी आणि त्याचे परिणाम कमी करण्यासाठी एकात्मिक जलव्यवस्थापन, नदी जोडणी, धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यासाठी काही नियम तयार करणं हे आवश्यक बनलेलं आहे. त्याशिवाय अतिवृष्टीचा धोका असल्यास त्यासंबंधी आधीच सतर्कतेच्या सूचना देण्यासाठी हवामान खात्याला अद्ययावत करणं, त्यांच्या अंदाजांमध्ये जास्तीत जास्त अचूकता आणणंही आता आवश्यक बनलं आहे. तसेच पुराचा धोका असलेल्या भागांची ओळख पटवून त्या भागात वास्तव्यास असलेल्या लोकांचं वेळीच स्थलांतर किंवा सुरक्षित ठिकाणी त्यांच्या वास्तव्याची व्यवस्था करणं आवश्यक आहे. याबरोबरच गाव पातळीवर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तयार केली पाहिजे. गावगावातील तरुणांना आपत्ती व्यवस्थापनाबाबत प्रशिक्षण दिलं पाहिजे. हेही या सगळ्याच्या दृष्टीने तितकंच महत्त्वपूर्ण आहे. या सर्वांबरोबरच ग्रामीण स्तरावर कंट्रू ट्रेंचेस, बंड्स आणि चेक डॅम सारख्या जलशोषक तंत्रांना प्रोत्साहन देणं आता गरजेचं बनलंय. त्यामुळे पाण्याचा प्रवाह कमी होऊ शकतो आणि पाणी तेच पाणी जमिनीत मुरण्यासाठी मदत होईल. तसेच जास्तीत जास्त झाडं लावण्यावर, वनीकरणावर भर देणंही गरजेचं आहे. एकूणच दुष्काळी मराठवाड्यात सध्या निर्माण झालेली पूरस्थिती ही एक गंभीर आणि गुंतागुंतीची खऱ्या अर्थानं समस्या आहे. आपण या सगळ्याचा सविस्तर आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही केवळ एक नैसर्गिक आपत्ती नसून हवामानातील बदल, मराठवाड्याची भौगोलिक स्थिती आणि मानवी हस्तक्षेप या सगळ्याचा एकत्रित परिपाक आहे. त्यामुळे भविष्यातील धोके टाळण्यासाठी आता केवळ तात्पुरती आर्थिक मदत पुरेशी नाही आहे. आपल्याला याबाबत व्यापक उपाययोजना कराव्या लागणार आहेत. तसेच त्यामध्ये स्थानिक समुदायाला केंद्रस्थानी ठेवून आपत्कालीन व्यवस्था तयार करणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मराठवाड्यात निर्माण झालेल्या पूरस्थितीमागे नेमकं कोणतं कारण असावं तुम्हाला वाटतं? तसेच अशा घटना रोखण्यासाठी काय उपाय करावे लागतील याबाबत तुम्हाला काय वाटतं? सोबतच ही संपूर्ण आता मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.